मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी राज्य शासनानं तज्ज्ञांची मदत घेऊन तातडीनं पावलं उचलण्याची मागणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. Zee 24 तासला चंद्रपुरात सुरू असलेल्या मानव वन्यजीव संघर्षासंदर्भात बातम्यांचा सातत्यानं पाठपुरावा केलेला होता आणि याचाच संदर्भ घेत अनिल देशमुख यांनी या घटनेसंदर्भात तातडीनं उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. जंगलांमध्ये होत असलेलं अतिक्रमण, रिसॉर्ट्स आणि वृक्षतोड या संदर्भात त्यांनी चिंता व्यक्त केली आहे.
आपल्याकडनंच जंगलामध्ये अतिक्रमण होत आहे. जी वन्य प्राणासाठी जी जंगल आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले रिसॉर्ट होत आहेत, त्याच्यामध्ये वृक्षतोड होत आहे आणि आपण तिथे अतिक्रमण करतोय, त्यामुळे वन्य प्राण्यांकडनं त्यानिमित्तानं मानवावर हल्ले होत आहेत. त्याच्यामुळे तज्ज्ञ लोकांनी याच्यावरती अभ्यास करून राज्य शासनाला त्यांनी सूचना केल्या पाहिजेत की या या पद्धतीनं जर तुम्ही पुढे गेलात तर आपल्याला हे जो ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आहे तो आपल्याला टाळता येईल. यासाठी तज्ज्ञाचं मत घेऊन राज्य शासनाने पावलं उचलायला पाहिजे.